शनिवारी मुंबईमध्ये एक महामोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा काढण्यात आला होता तो बोधगया इथं सुरू असलेल्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी. नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आहे ज्यावर महाराष्ट्रात एकाच दिवशी बरेच मोर्चे काढले जातात, हे जाणून घेण्यासाठी आपल्याबरोबर आहेत anandraj ambedkar सर. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, त्या दिवशी मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मोर्चे काढले गेले. नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आहे आणि आपली मागणी काय आहे?
बोधगया येथे महाबोधी बुद्ध विहार आहे. त्या महाबोधी बुद्ध विहारामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांना जिथे ज्ञान आणि संबोधी प्राप्त झाली त्या तिथे सम्राट अशोकांनी 2000 वर्षापूर्वी जी काही 84,000 लेण्या, विहार, चैत्य स्थापन केली, त्याच्यामधलं एक अत्यंत महत्त्वाचं आणि अत्यंत भव्य दिव्य असं महाबोधी बुद्ध विहार आहे. आणि ते महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात असावं अशी बौद्धांची मागणी आहे. आणि त्यासाठी म्हणून त्या सध्या देशभर नव्हे तर जगभर त्याबद्दलची प्रचंड अशी म्हणजे सरकारविरुद्ध किंवा ती जो ट्रस्ट आहे MCBT Act 1949 तर्फे जो तयार करण्यात आलेला जो ट्रस्ट आहे, जो त्यावेळच्या पंतप्रधान नेहरू आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या पुढाकाराने तो ट्रस्ट तयार करण्यात आला. त्याच्यामध्ये 4 बौद्ध, 4 हिंदू आणि तिकडचा जो कोणी कलेक्टर म्हणजे गयामधला कलेक्टर हिंदू असेल तर तो, किंवा तिकडे जर हिंदू कलेक्टर नसेल तर बाजूच्या जिल्ह्याचा कलेक्टर जो हिंदू असेल तो त्याचा अध्यक्ष असेल, अशा पद्धतीची ती व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि आम्हा सर्वांचं म्हणणं असं आहे की आज देशामध्ये जे काही आपलं संविधान आहे ते 26 जानेवारी 1950ला आल्यानंतर ब्रिटिशांच्या किंवा त्याच्या आधीचे जे काही कायदे होते ते सर्व रद्द करण्यात आलेले आहेत. त्यामुळं हा MCBT Act 1949चा रद्द करावा आणि परत एकदा याच्या व्यवस्थापनासाठी नवीन ॲक्ट तयार करावा आणि हे संपूर्ण महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांकडे देण्यात यावं अशी आमची मागणी आहे. आणि त्यासाठी म्हणून आम्ही सर्व म्हणजे अख्ख्या देशभर जिथे जिथे बौद्ध समाजाचे लोकसंख्या आहे तिथे तिथे हे आंदोलनं चालू आहेत. या इथे महाराष्ट्रात सुद्धा संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामधून आंदोलनं झाली, परंतु मुंबईमध्ये एक प्रचंड आंदोलन करावं अशी एक सर्वांची इच्छा होती आणि त्याचा पुढाकार मी घेतला. आणि आमच्या इथे मुंबईमध्ये सर्वात जास्त ताकद असणारी संघटना म्हणजे बौद्धजन पंचायत समिती, तिच्या वतीनं मी हाक दिली आणि मला आनंद वाटतो की सर्व धार्मिक संघटना, सर्व राजकीय पक्षामधले बौद्ध नेते या सर्वांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं हे आंदोलन झालं. खरं म्हणजे ते राणीबागपासून तो मोर्चा निघणार होता आणि तो आझाद मैदानावर येणार होता, परंतु पोलिसांनी लोकांना धरपकड करून तिथे त्यांच्या व्हॅनमध्ये टाकण्याची सुरुवात केली आणि त्यामुळं खरं म्हणजे 20-25% लोकं तर पोलिसांच्या या दहशतवादाला घाबरून परत गेले. पण जे काही राहिले तो सुद्धा प्रचंड मोर्चा मेट्रोनंतर आम्ही काढला आणि तो विटीला आला. आणि त्याच्यामध्ये आमची ती प्रमुख मागणी आहे की हा जो काही अन्याय बौद्धांवर चाललेला आहे, आपल्याला घटनेमध्ये जे काही हक्क दिलेले आहेत त्या हक्कानुसार अल्पसंख्याक कुठच्याही धर्माचे असोत त्यांना त्यांचा धर्म हा अंगीकारण्याचा, त्यांच्या धर्माची मंदिरं असतील किंवा विहार असतील त्याच्यावरती त्यांचा कंट्रोल असण्याचा पूर्ण अधिकार या देशामध्ये आपल्याला संविधानाने दिलेला आहे आणि त्याचं कुठेतरी उल्लंघन या MCBT Act 1949मुळे होतोय आणि त्यामुळे हे खारिज करावा आणि ह्याचं संपूर्ण व्यवस्थापन बौद्धांना द्यावं अशी आमची प्रमुख मागणी होती. आणि तिथे जे काही इतर एन्क्रोचमेंट झालेली आहे, कारण आपण पाहतो की तिथे जे काही मॅनेजमेंट आहे ती हिंदूंच्या ताब्यात असल्यामुळे तिथे अनेक प्रकारच्या मूर्त्या ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्या मूर्त्या ठेवून तिथे वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे क्रियाकर्म हिंदूवादी केली जातात. म्हणजे पिंडदानापासून ते नको ते अनेक प्रकारच्या पूजा अर्चा तिथे होत आहेत त्या बुद्धगया परिसरामध्ये, ते संपूर्ण बंद करण्यात यावं आणि तिकडे असणारं ही एन्क्रोचमेंट ताबडतोब काढण्यात यावी अशा पद्धतीच्या आमच्या मागण्या आहेत. आणि त्यासाठी म्हणून मुंबईमध्ये हा प्रचंड मोठा मोर्चा निघाला, त्याला खास करून बौद्ध जनतेने प्रचंड असा प्रतिसाद दिला आणि मुंबईमधल्या ह्या मोर्चाचे एकंदरीत पडसाद संपूर्ण देशभर नव्हे तर परदेशापर्यंत त्याचे प्रतिसाद उमटलेले आहेत. लोक त्याच्यावर भाष्य करतायत. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की इंग्लंडमध्ये सुद्धा याच पद्धतीचा एक मोर्चा निघाला होता. अमेरिकेमध्ये 30,000 लोकांच्या सह्या घेऊन त्यांचं निवेदन आपल्या सरकारला देण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा आता जागतिक लेवलचा प्रश्न झालेला आहे आणि याच्यासाठी आमचं म्हणणं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी पुढाकार घ्यावा. कारण आत्ताच ते आपण पाहिलं की थायलंडला गेले होते, तिथेसुद्धा बुद्धविहारांना त्यांनी भेटी दिल्या, तिकडच्या असणाऱ्या भिक्षूंच्या ते पाया पडले आणि त्यांनी मी भारतातून नव्हे तर मी बुद्धभूमीतून आलो अशा पद्धतीचं भाष्य केलेलं आहे. त्यामुळे या इथे असणारी ही बुद्धभूमी आज धोक्यात आलेली आहे. त्यामुळे आमचं पंतप्रधान निवेदन आहे की त्यांनी ताबडतोबीने याबाबतीत ॲक्शन घ्यावी.
परंतु आत्ताच विरोध का होतो आहे? नेमक्या कुठल्या गोष्टी आहेत ज्या गोष्टी या ठिकाणी व्हायला नको अशी आपली मागणी आहे आणि मुळात हा कायदा रद्द करणं शक्य आहे का?
ही मागणी 103 वर्षापासून आहे. सिलोनचे एक भिक्षू 1891 साली प्रथम महाबोधी विहारामध्ये आले, कारण त्याच्या आधी या देशामधून बौद्ध धर्म हद्दपार झाला होता. सिलोनमधून ते आले, त्यांनी हे महाबोधी बुद्धविहार जे ब्रिटिशांनी शोधून काढलं त्याचं निरीक्षण केलं आणि त्यांनी जाऊन मग जगामध्ये सांगितलं की अशा पद्धतीचं तथागत भगवान गौतम बुद्धांना जिथे ज्ञान प्राप्त झालं ते महाबोधी बुद्धविहार चक्रवर्ती सम्राट अशोकाने 2000 साली निर्माण केलेलं आहे. आणि त्याची त्यांनी मग तिथे येऊन परत ते सिलोनला गेले, त्यांच्याबरोबर 4 भिक्षू आले आणि त्यांनी मागणी केली त्या ब्रिटिशकालीन. त्यावेळेस त्यांच्यापैकी दोघांना तिथे त्यांचा खून करण्यात आला. हे दोघं जखमी अवस्थेत परत एकदा सिलोनला निघून गेले आणि सिलोनमधून मागणी करत आले. आणि त्यानंतर मग त्यांनी या देशामध्ये महाबोधी सोसायटी निर्माण केली आणि तिच्यामार्फत या बुद्धविहाराच्या व्यवस्थापनाची मागणी करण्यात आली की आम्ही बौद्ध आहोत, त्यामुळे बौद्धांच्या ताब्यामध्ये ते असावं. आणि त्यानंतर सतत या मागणीला जोर चढत आला आणि मग शेवटी पंतप्रधान, त्यावेळचे तत्कालीन पंतप्रधान नेहरू यांनी राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी बनवण्यात आली आणि त्यांना सांगितलं की याचं व्यवस्थापनाची कशा पद्धतीने सोय करता येईल. तेव्हा मग त्यांनी सजेस्ट केलं की 4 हिंदू, 4 बौद्ध आणि त्या जिल्ह्याचा कलेक्टर जर हिंदू असेल तर तो प्रमुख, अशा पद्धतीची कमिटीचं व्यवस्थापन आणि त्याला MCBT Act 1949 या तो करण्यात आलं. परंतु आमचं असं म्हणणं आहे की हे बौद्धांची पवित्र भूमी आहे, त्यामध्ये लाखो लोक परदेशातून तिथे दरवर्षी येत असतात, अनेक फंड येत असतात आणि तिकडे त्या महाबोधी बुद्धविहारचं पावित्र्य कुठे नष्ट केलं जातं, पिंडदान होतं, तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा घातल्या जातात, हल्ली वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे मूर्त्या तिथे वेगवेगळ्या देवांच्या बसवण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळं या संपूर्ण बुद्धगयाचं म्हणजे महाबोधी बुद्धविहारचं पावित्र्य नष्ट होतं. ते कुठेतरी त्यासाठी हे संपूर्ण व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात द्यावं आणि तिथे झालेले संपूर्ण एन्क्रोचमेंट काढून टाकण्यात यावं अशी सर्वांची मागणी आणि त्यासाठी म्हणून हे आंदोलन चालू आहे. हे आंदोलन आता 2 महिने झालं की बौद्ध भिक्षू तिथे उपोषणाला बसले आहेत. ते खरं म्हणजे आधी बुद्धगयाच्या प्रांगणामध्ये होते, परंतु तिकडच्या सरकारने रात्रीच्या वेळेस 8-10 दिवस त्यांनी उपोषण झाल्यानंतर त्यांना तिथून म्हणजे लिटरली हाकलून देण्यात आलं आणि त्यांना अत्यंत घाणेरड्या ठिकाणी बसवण्यात आलं.
त्यांनी स्वतः मग तिकडचा कचरा, इतर घाण साफ केली. अजूनही ते बसलेले आहेत. जवळजवळ आज 55वा दिवस त्यांचा चालू आहे. तेव्हा अशा पद्धतीने हे आंदोलन दाबण्याचा, कुचलण्याचा प्रयत्न या देशामध्ये चालू आहे आणि त्याच्याविरुद्ध आता देशामधला संपूर्ण बौद्ध समाज जागृत झालेला आहे आणि तो म्हणतो की आता काही झालं तरी आम्ही हे महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यामध्ये घेणार, त्याचं व्यवस्थापन बौद्धांकडेच असायला पाहिजे, अशा पद्धतीची जोरदार मागणी तिथे होत आहे.
आता जसं तुम्ही म्हणालात की आंदोलन सुरू आहे, राज्यभरामध्ये सुद्धा आंदोलन सुरू आहे, देशभरातून आंदोलन सुरू आहे, परंतु ही मागणी जर मान्य झाली नाही तर पुढचं पाऊल काय असणार आहे? आता जो समाज एकसंघ झालेला आहे यांनी कधीपर्यंतचं अल्टिमेटम भारत सरकारला दिलेलं आहे?
बघा, तथागत भगवान गौतम बुद्धांची 12 मेला बुद्ध जयंती आहे आणि तोपर्यंत त्या तिकडच्या असणाऱ्या भिक्षूंनीसुद्धा सरकारला अल्टिमेटम दिला, आम्हीसुद्धा सरकारला अल्टिमेटम दिला की पंतप्रधान यामध्ये लक्ष घालून ताबडतोबीनं या प्रश्न सोडवावा, कारण हा प्रश्न तसा मोठा नाही. म्हणजे अयोध्येचा प्रश्न होता की तिथे तथा म्हणजे राम स्वतः जन्माला आले की नाही हा प्रश्न होता, पण इथे हे महाबोधी बुद्धविहार तिथे तथागत भगवंतांना ज्ञानप्राप्ती झाली याबद्दल कुठलीही शंका नाही आणि त्याच्याबद्दल कोणी प्रश्न विचारत नाही. अशा वेळेला ह्या प्रश्न अत्यंत सोपा आहे आणि सरकारने जर ठरवलं तर तो सहज शक्य आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याबाबतीत त्वरित निर्णय घ्यावा. न पेक्षा 12 मेला संपूर्ण भारतातून लोक त्या बुद्धगयाला जातील आणि तिथे नको तो म्हणजे प्रसंग ओढवू शकतो आणि दोन धर्मामध्ये, दोन समाजामध्ये वितुष्ट येण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकारने या बाबतीमध्ये म्हणजे हा संघर्ष पेटू नये यासाठी ताबडतोबीने ॲक्शन घ्यावी अशी आमची मागणी आहे.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते anandraj ambedkar, ज्यांनी या ठिकाणी शासनाला आणि केंद्र सरकारला सुद्धा अल्टिमेटम दिलेला आहे की 12 मे पर्यंत ज्या पद्धतीनं बोधगया इथल्या भिक्खूंची मागणी आहे तोपर्यंत हे प्रकरण सोडवलं जावं. अत्यंत सोपं असं प्रकरण आहे, ते ताबडतोब सोडवा अशी त्यांची मागणी आहे. अन्यथा राज्यातूनच नव्हे तर देशभरातून बौद्ध भिक्खू आणि बौद्ध जनता ही या ठिकाणी बोधगयाला जातील आणि त्या ठिकाणी नको तो प्रसंग ओढवू शकतो. त्यापूर्वी शासनानं योग्य ती खबरदारी घेऊन निर्णय घ्यावा अशी मागणी त्यांच्या वतीनं करण्यात आली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह प्रणाली कापसे, News18 Lokmat, Mumbai.